मेळा आपण घेतलेले, आता आपण चाललोय घरी, तिच्या घरी तिला सोडतो. तर मित्रांनो, बिर्याणी जाम भारी बनलेली, मी दोन तीन वेळा घेतली बिर्याणी. बघून सगळ्या गाडी शिकवायला लागला. आता ही गाडी पण ऑटोमॅटिक. नवीन ब्लॉग मध्ये तर आजची व्हिडिओ जमाला असणार आहे आणि
चिकन बिर्याणी आणि मच्छी.
आता दुसरा प्लेट भरणार ना बिट्टू? हा नक्की. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉग मध्ये. तर आजची व्हिडिओ जमाला असणार आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये रेसिपी पण बनणार आहे आणि seventy pro seventy pro max आलेला आहे आपल्या शॉप. लवकर लवकर जाऊन बुकिंग करा. आपण चाललो आता शॉपमध्ये, कंटिन्यू या व्हिडिओमध्ये. तसंच मित्रांनो, कोणाला फार्म हाऊस बुक करायचा असेल तर आमच्या इकडे भरपूर सारे फार्म हाऊस आहेत. माथेरान रोडमध्ये, आमच्या दुसरे गावामध्ये भरपूर सारे फार्म हाऊस आहेत. तर कोणाला बुकिंग करायचं असेल तर मला कॉन्टॅक्ट करून तुम्ही बुकिंग करू शकता. पाहिजे तसं तुम्हाला फार्म हाऊस मिळेल. तर मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहे आता चिपल्यामध्ये. अजून एक नवीन पेट्रोल पंप झालेला आहे आपल्या इथे, इंडियन ऑइल म्हणून, बघू शकता. आणि इथला व्ह्यू बघा तुम्ही पेट्रोल पंपाचा. तर चला गाईज, आपण जाऊया आता डायरेक्ट मोबाईल शॉपमध्ये. आपल्याला घरी पण यायचं आहे आपल्या फॅमिलीला घ्यायला, कारण भरपूर मज्जा येणार आहे व्हिडिओमध्ये, कारण युनिक प्रकारची रेसिपी पण बनणार आहे. तर चला गाईज. मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल का व्हिडिओमध्ये क्रॉस का बघतोय, कारण आज आपण चष्मा विसरलेला आहे घरी. आणि पुढून बघा अशी गाडी चाललेली धुळ उडवीत. मित्रांनो, आपल्या ब्लॉगमध्ये आपल्याला दोन तीन कमेंट आलेले आहेत की दादा तू हिंदीमध्ये ब्लॉग का बनवत नाहीये. पण मला हिंदीमध्ये ब्लॉग बनवायचंच नाही, कारण आपली मातृभाषा मराठी भाषा आहे. महाराष्ट्र नाही तर आपण मराठीमध्ये ब्लॉग बनवू, कारण हिंदी आपल्याला परफेक्ट येते, पण आपण कस्टमर सोबत फक्त हिंदीमध्ये बोलतो काही गोष्टी, कारण कस्टमरला स्पीच करायला लागतं त्याच्यामुळे. पण आपण मराठीमध्ये ब्लॉग बनवले. तर आपण आलो आता पेट्रोल पंपाच्या इथे, मी बनवायच्या इथे गणेश मार्केटने जाऊन पोहोचलोय. पटापट आपण जाऊ शॉपमध्ये, ओपन करू शॉप. आणि इथं ऑफर लागलेली फूट हाऊसला. तिथे मागच्या वेळी आग लागली होती. तो स्टोअर म्हणजे एकदम हायफाय स्टोअर होता. तिथे शूज चौदाशे पंधराशे या रेंजमध्ये होते, पण आता ती ऑफर लागलेली आहे. चौदाशेचा शूज तुम्हाला तीनशे रुपयामध्ये भेटते. तर लवकर लवकर त्या शॉपला जाऊन तुम्ही विजिट करा आणि ऑफरमध्ये शूज घ्या. चला गाईज, हा मालबारचा जो बॅनर लागलेला नाही तो आपल्या शॉपच्या बाजूलाच आहे मालबार.
हा आहे सुरीचे हॉटेल आणि सुरीच्या हॉटेलच्या लाईन मध्येच आपला शॉप असणार आहे, Raghukanta apartment plot number one fifty nine इथे आपलं शॉप असणार आहे. शॉप अजून ओपन झाले नाही, आपल्याला गाडी आणायला जायलाच लागेल घरी. शेट काय अजून आला नाही. हा बघू शकता, हा आपला शॉप आहे बेसिल मोबाईल. तर आपण आपल्या शॉप जवळ पोहोचलेलो आहे. आता आपण शेटला फोन करून आहे विचारू तर तू गाडी घेऊन येतोय का नाही. शेटला आपल्या फोन केलेला तर शेट बोलतोय तू गाडी घ्यायला ये म्हणून. मला लेट झालं होतं म्हणून मी शेटला फोन करून विचारलं, नाहीतर मी रोज गाडी आणायला जातो. आपण पोहोचलेलो आता शिवाजी पुतळ्याच्या इथे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बघू शकता तुम्ही. मार्केटचा राजाचा डेकोरेशन बघू शकता. परवाच्या दिवशी विसर्जन झाला मित्रांनो. सेम लालबागचा राजा, face to face.
When star falls into the sky, the summer.
आज आपल्याला उरण नाक्यावर ट्रॅफिक नाही भेटली. भरपूर दिवसापासून उरण नाक्यावर ट्रॅफिक भेटतंय, कारण गणपती असल्यामुळे सगळे शॉपिंगसाठी बाहेर पडतात, इथे पडतात, तिथे पडतात. बघू शकता भरतीला पाणी पण कमी झालेलं आहे. आणि आता इथे पोस्टर पण लावलेले आहेत की कचरा टाकू नका म्हणून नदीत, कारण गणपती विसर्जन होतात ना त्याच्यामुळे. आपण पोहोचलेलो आता वडघरमध्ये. कंटिन्यू व्हिडिओ. ही गाडी असणार आहे, तर गाडी घेऊन जाऊ आपण क्रेटा, त्याच्यामध्ये स्टॉक आहे. पटकन आता चावी घेऊ शेड जाऊन मग जाऊ. तर मित्रांनो चावी घेतलेली आहे, तर जाऊ आपण गाडीमध्ये. इथं बघा किती गाडी लागलेली आहेत. इथून गाडी आपल्याला रोज काढायला लागतं, एवढी मोठी गाडी.
गाडी काढायला लय हार्ड पडतं. आता इथं मिरर फोल्ड करायची, मग गाडी काढायची. गाडी साईज मोठी ना गाडीची, त्याच्यामुळं इथून काढायला जरा हार्ड पडतं. तर चला काही जाऊया आपण. तर मित्रांनो एक सांगायचं राहिलं की मला कुठल्याच प्रकारची फोर व्हीलर येत नव्हती. मी आस्ते आस्ते गाडी घेतली, आमच्या पहिले भाऊंची गाडी घेतली. त्याच्यानंतर मग असेच ऑफिसला असताना गाडी चालवायला लागलो, इको वगैरे. त्यानंतर मग यूट्यूबवर बघायचो मी थोडे थोडे व्हिडिओ ॲटोमॅटिकवाल्या गाड्या पूर्ण. मग मी बघून बघून सगळ्या गाडी शिकवायला लागलो. आता ही गाडी पण ॲटोमॅटिक आहे क्रेटा, ती पण मी चालवायला लागलो. मला पहिले गाडी येत नव्हती, हिची सिस्टम पण वेगळीच आहे. तर मित्रांनो आता जो seventeen seventeen air seventeen pro मॅ pro seventeen pro max जो लॉन्च झालेला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला बॅटरी वगैरे वाढवलेली आहे मित्रांनो. पाच हजार अठ्ठ्याऐंशी एम एचची बॅटरी काहीतरी दिलेली आहे. तर कोणाला मोबाईल घ्यायचा असेल आणि बुकिंग करायचं असेल तर आपल्याला कॉन्टॅक्ट करून बिंदास बुकिंग करू शकतो आम्ही. आणि आपल्या शॉपला पण तीन कलर अवेलेबल झालेले आहे, ऑरेंज, सिल्वर आणि black colour, navy blue colour आहे. तर चला काही जाऊ आपण शॉपमध्ये. प्राइस पण एकदम आता हाय झालेली आहे, पण थोड्या दिवसात थोडी प्राइस कमी होईल त्यांची. पण आता सध्या नवीन नवीन बुकिंग पण. आणि आपल्या शॉपला यायचं असेल ना तर तुम्हाला तर तुम्हाला फक्त कुठे यायचं, शिवाजी पुतळ्याची इथे कल्याण ज्वेलरी लागते. हे समोर जी कल कल्याण ज्वेलरी आहे ना मित्रांनो, इथून जर तुम्ही गाडी टाकली ना तर डायरेक्ट शेवटपर्यंत जायचं, तिथं निरामा हॉस्पिटल लागेल. निरामा हॉस्पिटलच्या बाजूलाच आपला शॉप असणार आहे मित्रांनो. मला दाखवतो, हा बघा, हा निरामा हॉस्पिटल आहे, हाय फिट फिटनेस स्टुडिओ लिहिलेलं आहे इथे आणि त्याच्या बाजूलाच आपला शॉप आहे बघा, बी डी एम. तर चला गाईज पटापट आता स्टॉक काढ.
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud.
मित्रांनो आलोय शॉपमध्ये. तर मित्रांनो शॉप झालेला ओपन. आता आपण स्टॉक लावूया, गाडीतून स्टॉक आणू आणि स्टॉक लावून घेऊया. तर कंटिन्यू आता गाडीमध्ये स्टॉक आहे, तो पटापट स्टॉक घेऊन येऊ आणि स्टॉक लावून घेऊ. चला जायचं.
तर जाऊ आपण गाडी पार्किंग मध्ये लावू मस्त. गाडी गाडी छिडकी लावून आणि गाडी गाडी आपण लावू आता पार्किंग मध्ये मित्रांनो. पटापट पार्किंग मध्ये लावून घेऊया गाडी. तर मित्रांनो फायनली आपण गाडी पार्किंगला लावलेली आहे. आता पूर्ण स्टॉक लावून घेऊ, त्याच्यानंतर मग थोडा बसू आणि व्हिडिओ मस्त लॉंग होणार आहे. घरी जाऊन सासरवडीला जाऊन रेसिपी पण बनणार आहे, ती पण तुम्ही व्हिडिओमध्ये बघा. आणि आपल्या चॅनलला कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा मित्रांनो.
When star falls into the sky.
पूर्ण मोबाईलचा स्टॉक लावून झालेले आहे. आपण चाललेलो आता फ्रेश व्हायला, पण आपण फ्रेश वगैरे झालेलो आहे. आणि तुम्ही पाठीमागे बघू शकता आपल्या वन प्लसचा सर्व्हिस सेंटर झालेला आहे आपल्या शॉपच्या पाठीमागे. तर वन प्लसचा कोणता मोबाईलचा प्रॉब्लेम असेल तर वन प्लसच्या सर्व्हिस सेंटरला तुम्ही येऊ शकता. आतमध्ये जाऊन बघूच आपण. तर अशा प्रकारचा सर्व्हिस सेंटर आहे मित्रांनो वन प्लसचा, बघू शकता तुम्ही. तर क्या बोलते भाई?
शॉ एकदम फर्स्ट क्लास.
तो भाई एड्रेस क्या है?
शॉप नंबर एक सौ दो, Raghukanta apartment, opposite Niramay hospital, M C C S society, old Panvel.
ठीक है, thank you भाई. तो सर्विस के लिए यहाँ आ सकते हैं ना अपन?
Hundred percent sir, hundred percent.
ठीक है ठीक है, चलिए.
कभी भी.
अशा प्रकारचा सर्व्हिस सेंटर मित्रांनो बघू शकता तुम्ही. तर कोणाच्या मोबाईलचा प्रॉब्लेम असेल तर सर्व्हिस सेंटरला नक्कीच विजिट करा. तर मित्रांनो आपण चाललो आता घरी आपल्या फॅमिलीला घ्यायला. आपण आपल्या फॅमिलीला तिच्या घरी सोडू. आणि मित्रांनो संध्याकाळी मस्तपैकी रेसिपी बनणार आहे. ही रेसिपी पण तुम्हाला दाखवतो काय असणार आहे ते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या फॅमिलीला आपण घेतलेले, आता आपण चाललोय घरी, तिच्या घरी तिला सोडतो आणि मग जातो मी शॉपवर. तर आपल्या फॅमिलीला आपण घरी सोडलेली आहे, आता चाललोय आपण शॉपमध्ये. तर डायरेक्ट आता भेटूया आपण संध्याकाळी. मित्रांनो आपण आता निघलेलो आहे दुकानातून घरी जायला, म्हणजे आपल्या सासरवाडी जायला. तर तिथे जाऊन बघूया आता काय काय तयारी झालेली आहे. आता वाजले आहेत नऊ वाजून पाच मिनिटं झालेले आहेत. तर चला गाईज, कंटिन्यू दिवसापासून आमचा प्लॅन होता की काहीतरी पार्टी ठेवूया म्हणून. तर आतली आज कुठली रेसिपी बनणार आहे ते व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू बघत राहा. तर जाऊ आपण, जाऊन तिकडे डायरेक्ट भेटूया. आपण चाललो दही घ्यायला, घरची फोन आलता की दही घेऊन या म्हणून, तर दही घेऊन जाऊ. आपण डेअरीवर आलेलो आहे, बघू शकता.
तर गाईज आपण दही घेतलेली आहे, आता जाऊ आपण घरी, दाखवतो तुम्हाला काय बनवले ते. तर चला गाईज, चलो चलो.
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone, don't.
आलेलो आता आपल्या सासरवाडी आणि आपले आरव भाई आलेले आहेत. आज बिर्याणी बनलेली स्पेशल. तर तू किती बिर्याणी खाणार आहेस?
एवढं.
एवढं खाणार आहे? ठीक आहे, चला आता बिर्याणी बघूया आपण झाली. काय बनलंय?
चिकन बिर्याणी आणि मच्छी.
मच्छी का? तर बिर्याणी biryani शिजते अजून.
Sorry, chicken fry,
आणि काय chicken Chicken fry चाललेला आहे.
chicken fry. Chicken sixty fry.
तर चला आपण आता बसूया नंतर. बिट्टू पण आता नवीन ब्लॉग बनवत आहे, तर आमच्या बिट्टूला जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपली बिर्याणी आलेली आहे, बघू शकता तुम्ही. हे आमच्या मॅडम आता बिर्याणी देतात आहे.
ही बिर्याणी बघा.
बघा बिट्टूनी एक प्लेट बिर्याणी खतम केलेली आहे, आता दुसरा प्लेट भरणार ना बिट्टू? हा नक्की का? ठीक आहे, दे ग त्याला बिर्याणी. चल. तर मित्रांनो जेवण वगैरे झालेलं आहे. मस्त तीनदा बिर्याणी घेतली, मस्त बिर्याणी बनलेली. आणि आता आले आपण राऊंड मारायला, भरपूर पोट भरलेला आहे आपला. तर आपली व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला जाऊन पटापट सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. Thanks a lot.